तुमच्याच लेकरा बाळासाठी तुम्हाला हात जोडतो, एवढ्या वेळेस फक्त काम बाजूला फेकून जेवतं ताट बाजूला लोटा, सणवार काही नाही, सगळे मुंबईकडे चला.
जेवतं ताट बाजूला सारा, सणवार सगळं सोडून द्या, गणपती सोबत घ्या. यंदाच्या महाराष्ट्राच्या ग्रामीण गणपतीचं विसर्जन मुंबईत करायचंय, अशा पद्धतीची साध मनोज जरांगे पाटलांनी घातल्याचं पाहायला मिळत आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये.
गणपती उत्सव हे मला आधी माहित नव्हतं. 29 ऑगस्टला 2 वर्ष पूर्ण होते म्हणून मी तारीख धरली होती. गणपती आता मी म्हणतो का आपली हिंदू संस्कृती, वारकरी संप्रदाय संस्कृती, आपल्याला ते करायचं करा, गणपती संघ घ्या ना, आमचा आम्ही घ्यायला होतो. आंतरवाले चलो मुंबई, विसर्जन समुद्रात, आपले सगळेच गणपती तिकडे घ्या, काय आला ताण, एक नको दोन नको. मानाचा ग्रामीण महाराष्ट्राच्या मानाचा गणपती या बारीनं मुंबई दिसत.
तारीख फिक्स झाली आहे 29 ऑगस्ट, मुंबई आझाद मैदान. आणि या आझाद मैदानावरती पुन्हा एकदा मराठ्यांचं मोहळ घोंगणार असल्याचं पाहायला मिळतंय. मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा मराठा बांधवांना साद घातली आहे. जेवतं ताट बाजूला सारा, पण एवढ्या वेळेस स्वतःच्या लेकरासाठी साथ द्या. मराठा बांधवांचा हा लढा जोपर्यंत यशस्वी होणार नाही तोपर्यंत खरं तर मी पाठीमागं हटणार नाही. सणवार सगळं बाजूला सोडा आणि खरं तर मुंबईच्या दिशेनं निघा, अशा पद्धतीची साध मराठा बांधवांना घातली आहे. खरं तर तारीख धरत असताना गणेशोत्सवाचं माझ्या डोक्यात नव्हतं. अगोदर 2 वर्ष पूर्ण होत आहे त्या लढ्याला, म्हणून ही तारीख धरण्यात आली होती. आणि जमलंच तर स्वतःचा गणपती सोबत घ्या, सोबत घ्या आणि गणपती समुद्रात आपण विसर्जित करूया, अशा पद्धतीची सूचना, अशा पद्धतीचं खरं तर नियोजन जरांगे पाटलांनी मराठा बांधवांना सांगितल्याचं पाहायला मिळतंय. आम्ही तर आमचा गणपती सोबत घेणार आहोत आणि या गणपतीचं विसर्जन यंदा मुंबईमध्ये समुद्रात करायचंय, अशा पद्धतीचा प्लॅन सुद्धा आखला गेलाय. मराठा बांधवांना अशी साध jarange patil आता माध्यमाच्या माध्यमातून घालताना पाहायला मिळत आहेत. मराठ्यांची मुंबई वारी याच्या अगोदर सुद्धा झाली होती. मागच्या वर्षी jarange patil ज्यावेळेला मुंबईच्या दिशेने निघाले, प्रचंड मोठं एक वादळ जणू मुंबईच्या दिशेने निघाले होतं. गावागावातनं, खेड्यापाड्यातनं मराठा बांधव जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला होता आणि पुन्हा एकदा नव्यानं हाच लढा सुरू करण्याची भाषा jarange patil करता आहेत. या लढ्याला खरं तर मराठा बांधवांचा आता तेवढा प्रतिसाद मिळेल का, खरं तर असे सुद्धा बरेच प्रश्न उपस्थित केले जात आहेत. मात्र जरांगे पाटलांनी वातावरण निर्माण करायला आता सुरुवात केली आहे. गावाखेड्यामध्ये मराठा बांधवांना भेटलेला प्रामाणिक माणूस म्हणजे जरांगे पाटलांची ओळख आहे. मराठ्यांमधला आतापर्यंतचा एकदम निखळ नेता म्हणून जरांगे पाटलांना खरं तर ओळखलं जातं. जरांगे पाटलांच्या पाठीमागं, लढ्याच्या मागं मराठा बांधव मोठ्या ताकदीनं उभा राहील या तीळ मात्र शंका नाही. जरांगे पाटलांनी यंदा गणपतीचं विसर्जन मुंबईत करण्याचं आयोजन आहे. सांगितलं आहे की स्वतःचे गणपती सोबत घ्या, देवतं ताट बाजूला सारा, तुमच्या स्वतःच्या लेकरासाठी एवढा वेळ साथ द्या, अशा पद्धतीची साथ जरांगे पाटलांनी मराठा बांधवांना घातल्याचं पाहायला मिळतंय. मंडळी, लवकरच मराठ्यांचं हे वादळ मुंबईच्या दिशेनं निघणार आहे आणि गणपती घेऊन, स्वतः गणपती घेऊन खरं तर मराठे मुंबईच्या दिशेला निघ. आता हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे की मराठ्यांच्या ग्रामीण भागातल्या या गणपतीचं विसर्जन मुंबईच्या समुद्रात होईल का मध्येच सरकार या सगळ्या गोष्टींना कुठंतरी काहीतरी तोडगा काढेल. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू, त्यासाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.